Amaravati Lok Sabha मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार कोण हे अद्याप निश्चित झालं नसलं तरी अमरावतीच्या राजकारणात सध्या आरोप प्रत्यारोपांच्या फेरी सुरू झाल्या आहे. महायुतीचे सदस्य असलेले राणा दाम्पत्य आणि शिंदे गटाचे माजी आमदार आनंदराव अडसूळ यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू झालं आहे. महायुतीतील वातावरण गढूळ करू नका, अन्यथा आम्हाला कठोर भूमिका घ्यावी लागेल असा इशारा आनंदराव अडसूळ यांनी राणा दाम्पत्याला दिला आहे. यावेळी त्यांनी नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राच्या मुद्द्यावर निशाणा साधला.
काल झालेल्या मेळाव्यामध्ये रवी राणा आणि नवनीत राणा यांनी NDAचे जे घटक पक्ष आहेत यांना आम्ही स्टेजवर आणू जबरदस्ती अशा पद्धतीच्या वल्गना केल्या. त्यांना पहिली गोष्ट मी भीक घालत नाही. दुसरी गोष्ट मी सांगू इच्छितो की या ठिकाणी maharashtraमध्ये आणि देशामध्ये युती शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची, ही युवा स्वाभिमानची युती नाही आहे. आज जास्तीत जास्त वाटा हा आमचा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आमचे संबंध हे वेगळे आहेत आणि कुठे कुठेतरी ते खराब करण्याचे प्रयत्न हे रवी राणा या ठिकाणी अशा पद्धतीच्या वल्गना करून करू इच्छितात. मी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना विनंती करतो की वरिष्ठ नेत्यांनी लवकरात लवकर या दोघांचे कान खेचावे, यांना एका ठिकाणी गप्प बसवावं, कारण यांचा सुप्रीम कोर्टाचा निकालसुद्धा बाकी आहे. पहिलीच गोष्ट, मागासवर्गीय 150 करोड या जनता या देशामध्ये राहते, त्यातल्या करोडो लोकांचा विश्वास हा सुप्रीम कोर्टावर आतापर्यंत तरी होता आणि आहे. परंतु नवनीत राणा आणि रवी राणा या मेळाव्यामार्फत असं दाखवू इच्छितात की सुप्रीम कोर्टला आम्ही ग्राह्य धरत नाही आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालाला आम्ही भीक घालत नाही, कारण सुप्रीम कोर्ट आमच्या खिशामध्ये आणि कुठेतरी निकाल लागला आहे अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे त्यांच्या याच्यातून मेळाव्यामार्फत. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना खऱ्या अर्थानं हे लक्षात घेण्याची गरज आहे की संपूर्ण देशामध्ये याचा निगेटिव्ह प्रचार होण्याची शक्यता आहे की सुप्रीम कोर्ट कुठेतरी मॅनेज केलं गेलं आहे आणि त्यामुळे यांना कुठेतरी शिक्षा झालीच पाहिजे, नवनीत राणा आणि रवी राणावर कुठेतरी कारवाई झाली पाहिजे आणि विचार केला गेला पाहिजे. मला माहिती आहे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी नक्की यावर विचार करतील.